नमस्कार मित्र मित्रमैत्रिणींनो स्वामी समर्थ सकाळी उठल्यानंतर ही एक गोष्ट जो कोणी खाईल त्याच्यावर माता लक्ष्मीची असीम कृपा प्राप्त होईल चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो सकाळी उठून ही एक गोष्ट नक्की खा यामुळे आयुष्यभर धनाची कमतरता भासत नाही आणि वर्षभर धन संपत्तीच्या मागे धावावे लागत नाही भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सकाळी उठून ही एक गोष्ट जो कोणी व्यक्ती खातो त्याच्या घरात धन वैभव वेगाने आकर्षित होते तो व्यक्ती एका रात्रीतच माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करतो मित्रांनो तुम्ही अनेकदा लोकांना बोलताना ऐकले असेल की त्याच्या घरातून दारिद्र्य आणि पैशाची तंगी दूर होत नाही ते दिवसेंदिवस धनाच्या अभावात जात आहे कदाचित या सर्व गोष्टी तुमच्याही आयुष्यात होत असतील पण तुम्ही या गोष्टीच्या मागील कारण समजू शकत नाही याचे कारण म्हणजे तुमच्याकडून झालेल्या काही चुका आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे अनेक नियम आणि अने अनेक गोष्टी सांगितल्या आहेत जे आपले पूर्वज आणि आपले वडीलधारी व्यक्ती नेहमी आपल्याला समजावतात पण आजकालची पिढी या गोष्टीकडे लक्ष देणे गरजेचे समजत नाही परंतु जेव्हा तुमच्या समोर धनाचा अनेक समस्या निर्माण होतात तेव्हा लोक या गोष्टीच्या मागील कारण समजून घेण्याचा प्रयत्न करतात घरात दारिद्र्य येण्याचे कारण आपण स्वतःच असतो आपल्या कृतीमुळेच आपल्याला यशस्वी होण्यात अडथळा येतो जर तुम्हीही सकाळी उठल्यानंतर काही अशी कामे करत असाल तर, तर तुम्ही स्वतः दारिद्र्याला तुमच्या घरात आमंत्रण देत आहात म्हणून मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जे तुम्ही सकाळी उठल्यानंतर चुकूनही करू नयेत चला तर मग जाणून घेऊयात की कोणती आहे ती कामे जी सकाळी उठल्यानंतर लगेचच करू नयेत तसेच आपण जाणून घेऊ की व्यक्तीने वेळी पोटी कोणती गोष्ट खाल्ल्यास संपूर्ण धनसंपत्ती प्राप्त होते नंबर एक आरशात स्वतःला पाहणे मित्रांनो जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम स्वतःला आरशात पाहत असाल तर ही चूक कधीही करू नका शास्त्रामध्ये याचा अनेक ठिकाणी उल्लेख आहे की सकाळी उठल्यानंतर तुम्ही आरशात स्वतःचे दर्शन घेऊ नये सकाळी उठताच आपल्या स्वतःचा चेहरा पाहणे दारिद्र्य आणि समस्यांना आमंत्रण देते सकाळी उठल्यानंतर लगेचच आरशात पाहू नका याची विशेष काळजी घ्या नंबर दोन सकाळी उठल्यानंतर अन्नाचे सेवन आजच्या काळात लोक सकाळी उठतात चहा नाश्ता करतात किंवा अन्नाचे सेवन करतात जर तुम्ही ही चूक करत असाल तर तुम्हाला सांगू इच्छिते की शास्त्रानुसार आंघोळ केल्याशिवाय के स्वच्छ केल्याशिवाय केल्याशिवाय आणि अर्घ्य अर्पण अन्नाचे सेवन करणे मानले गेले आहे सूर्यामुळेच आपल्याला अन्नाची प्राप्त होते आणि सूर्य देवाचे आभार मानल्याशिवाय अन्नाचे सेवन करू नये ज्यांना सकाळी उठल्यानंतर चहाची सवय आहे त्यांनी ती सवय लगेचच सोडून द्यावी त्यात स्वच्छ केल्याशिवाय चहा पिऊ नका किंवा निदान तोंड तरी नक्की धुवा नंबर तीन स्वतःच्या नशिबाला दोष देणे किंवा भाग्याला दोष देणे अत्यंत अशुभ आणि हानिकारक मानले जाते सकाळी उठल्यानंतर ज्या मुखाने ईश्वराचे नाव घ्यायला हवे जर त्याच मुखातून तुम्ही केवळ नकारात्मक गोष्टी बोलत राहिलात तर तुम्हाला आयुष्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो सकाळी उठल्यानंतर केवळ ईश्वराचे स्मरण करणे योग्य असते त्यामुळे संपूर्ण दिवस शुभ आणि फलदायी ठरतो नंबर तीन गंगाचे लाला आपल्या शास्त्रामध्ये खूपच महत्त्व दिले गेले आहे पौराणिक कथानुसार गंगा ही अशी नदी आहे ज्यामध्ये स्वतः देवी देवतांनी स्नान केले आहे म्हणून अत्यंत पवित्र मानले जाते रात्री झोपताना तांब्याच्या तांब्यात थोडेसे गंगाजल भरून ठेवा आणि संपूर्ण रात्रभर ते आपल्या उशी जवळ ठेवा सकाळी गंगाजलाचा थोडासा भाग आपल्या बिछन्यावर शिंपळा आणि नंतर रिप्या आहे पाणी भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती नियमित असे करतो याला युगानुयुगांचे फळ युगा मिळते असा व्यक्ती लक्ष्मीच्या कृपेने गरिबीतून राजा होतो असे देखील मानले जाते कि मृत्यू समयी व्यक्तीच्या तोंडात गंगा जल घातले तर त्याचे पाप नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो कधीही अपवित्र होत नाही आणि कधी शिडे होत नाही जर तुम्हाला तुमच्या जीवनातील नकारात्मकता आणि दारिद्र्य दूर करायचे असेल तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर हे काम नक्की करा सकाळी तुम्ही सर्वप्रथम भगवान श्रीकृष्णजींचे दर्शन घ्या किंवा सकाळी उठताच हनुमानजींचे दर्शन घ्या तुमच्या खोलीत समोरील भिंतीवर त्यांचे मनमोहक हो चित्र नक्की लावा सकाळी त्यांचे दर्शन केल्याने माणसाच्या जीवनात प्रगती होते सकाळी उठताच पृथ्वीला स्पर्श करा आणि पृथ्वी मातेचे आशीर्वाद घ्या त्यांची क्षमा मागून त्यांच्यावर आपले पाय ठेवा त्यामुळे भाग्याच्या द्विधाही दूर होऊ लागतात तसेच सकाळी स्नान केल्यानंतर वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेणे विसरू नका जर वडीलधारी व्यक्ती घरात नसतील तर त्यांच्या फोटोला नमस्कार करावा आता जाणून घेऊया की सकाळच्या वेळी कोणती गोष्ट भगवान श्रीकृष्ण यांच्या मते खायला हवी नंबर जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी पडता तेव्हा दोन चार तांदूळाचे दाणे नक्की तोंडात टाका यामुळे माता लक्ष्मीची असीम कृपा प्राप्त होते नंबर दोन जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी कामावर जाण्यासाठी घराबाहेर पडता तेव्हा देवांना अर्पण केलेल्या फुलांपैकी एक पाकडी काढून आशीर्वाद म्हणून खा यामुळे तुम्हाला ईश्वराची कृपा प्राप्त होते यामुळे तुम्ही जे काम कराल किंवा ज्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल ते काम पूर्ण यशस्वी होईल नंबर तीन भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा तुम्ही कोणत्याही चांगल्या कामासाठी बाहेर जाता तेव्हा गोड खाणे नक्कीच आवश्यक आहे पण लक्षात ठेवा की सकाळच्या वेळी खाणे सर्वोत्तम मानले गेले आहे यामुळे आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात आणि तुम्हाला जे काही हवे असेल ते सर्व काही प्राप्त होते मित्रांनो भगवान सांगितले आहे म्हणूनच कपाळावर चंदनाचे तिलक, ला चंदना तिलक नक्की लावा शास्त्रामध्ये सांगितले आहे की सकाळच्या वेळी कपाळावर तिलक लावून जो व्यक्ती घराबाहेर पडतो त्याच्यावर सदैव ईश्वराची कृपा राहते आणि त्यांचे काहीही वाईट होत नाही कपाळावर तिलक लावल्याने काळही तुमचे काहीही करू शकत नाही त्यामुळे असे व्यक्ती अकाली मृत्यू पासून वाचतात शास्त्रामध्ये सांगितले आहे की जे लोक नियमितपणे सूर्यदेवाला जल चढवतात त्यांना घर परिवार आणि समाजामध्ये मान सन्मान मिळतो आणि चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळते या उपायाने त्वचेला चमक आणि आरोग्य संबंधित लाभ मिळतात दररोज घराबाहेर पडण्याआधी थोडेसे दही आणि साखर खावे हे शुभ मानले जाते या उपायाने कामांमध्ये यश मिळते त्याचबरोबर आपल्यातील नकारात्मकता दूर होते तसे दररोज सकाळी स्नानानंतर तुळशीला जल अर्पण करावे तुळशीची छोटीशी सेवा केल्याने देवी देवतेंची कृपा मिळते त्यांना सुख समृद्धी प्राप्त होते मित्रांनो दररोजच्या घराच्या मंदिरात पूजा करावी दिवा अगरबत्ती लावावी दिवा आणि अगरबत्तीच्या धुरामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते वास्तुनुसार दररोज घरात दिवा लावल्याने वास्तूचे अनेक दोष दूर होतात यासोबतच सकाळच्या वेळी आपल्या घरातील वातावरण शांत असावे याची नक्कीच काळजी घ्या कारण काही लोकांच्या घरात सकाळी सकाळी गोंधळाचे वातावरण असते सकाळी उठतातच त्यांच्या घरात वाद कटू शब्द आणि अपशब्दांचा वापर होतो हे पती पत्नी असो किंवा आई मुलांमध्ये असो किंवा घरातील इतर सदस्यांमध्ये असो ज्या घरात सकाळी उठताच वाद विवादाचे वातावरण असते त्या घरातून माता लक्ष्मी लगेचच निघून जातात यामुळे सकाळी उठल्यानंतर एकमेकांशी गोड बोलणे आवश्यक आहे ज्या घरात शांतता असते त्या घरात माता लक्ष्मी नेहमीसाठी वास करतात मित्रांनो ज्योतिषानुसार दररोज सकाळी उठल्यानंतर आपल्या दोन्ही हातांच्या तडव्याकडे नक्की पाहावे असे मानले जाते की आपल्या दोन्ही हातांच्या तडव्यामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होतात आणि आपल्यावर त्यांचे आशीर्वाद कायम राहतात तसेच ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण नियमितपणे सकाळी उठून स्नान करून दररोज गाईची पूजा केली आणि तिला रोज चपाती किंवा भाकरी खाऊ घातली तर यामुळे सर्व देवी देवता प्रसन्न होतात तेंचे होतात आणि आपल्याला त्यांचे आशीर्वाद प्राप्त गायीची सेवा केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा मिळते सकाळी उठल्यानंतर सूर्य देवाला जल अर्पण करावे ज्या घरामध्ये लोक हे नियमित करतात त्या घरामध्ये दारिद्र्य जवळ फिरकतही नाही जर तुम्ही लहान मुलांच्या हाताने सूर्यदेवाला जर अर्पण केले तर त्यांची बुद्धी देखील विकसित होते तर मित्रांनो ही ती कामे आहे जी सकाळच्या वेळी तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच करावीत तसेच आता आपण पाहू की जर तुम्हाला अपार धन संपत्ती हवी असेल तर या गोष्टी अवश्य करा पण त्याआधी माझी तुम्हाला पुन्हा एक विनंती आहे की जर तुम्ही अजूनही चॅनेल ला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक व्हिडिओ मध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा नंबर कोणताही मंगल किंवा शुभ कार्यामध्ये कापुराला विशेष असते असे मानले जाते की घरात कापूर जाळल्याने वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जेपासून सुटका होते त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी कापूर नक्की जाळावा असे केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते निसर्गाचा हा नियम आहे की तुम्ही जितके देता ते दोनपट अधिक परत मिळते जर तुम्ही धन किंवा इतर साधने धरून ठेवण्याचा प्रयत्न केला तर ते सुटून जाईल दानामध्ये सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान असे उपाय केल्याने घरात अन्नाचे भांडार भरून राहतात नंबर दोन संध्याकाळच्या वेळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यामध्ये दोन लवंग टाका तसेच तुम्हाला हवे असल्यास असा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता असे केल्याने देवी देवता आणि पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात असे केल्याने घरामध्ये भरभराट येण्यास वेळ लागत नाही घरात जेव्हा भाकरी बनवता तेव्हा तवा ते गरम झाल्यानंतर त्यावर थोडे दूध शिंपडा असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून सुटका मिळते तसेच पहिली भाकरी गायला खाऊ घालावी भाकरी सोबत गुळाचा खडा नक्की असावा तसेच दररोज पक्ष्यांना धान्य खाऊ घालणे देखील शुभ मानले जाते यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात आणि आयुष्यात प्रगती होते ज्योतिष शास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी झाडू मारू नये असे केल्याने माता लक्ष्मी घर सोडून जातात आणि दारि तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंट मध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि चॅनल ला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद थँक्स फॉर वॉचिंग